एवढ्या जगात माय मानतो मराठी, बोलतो मराठी, ऐकतो मराठी, जाणतो मराठी, मानतो
काय बोलतो? हे बघ आत्ता आली. हाय.
ऐक ना, ते हे दे ना.
मराठी.
वा वा वा, मस्त.
वा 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 वा, कमाल.
Very good, very good.
बसा पोरांनो. खूप छान, खूप छान गाणं गायलात. हे शाळेतही असेच गाणं गायचे आणि पारितोषिक पटकवायचे. ओ लेट कमर्स, या आता तुम्ही. हे ना शाळेपासूनचे कपल्स आहेत, तेव्हाही लेट यायचे, आत्ताही लेट. Late couple.
हे शाळेपासूनचं कपल नाही?
या या, इंट्रोड्यूस करा.
नमस्कार, मी सिद्धेश मालवणकर. ओळखताच तुम्ही माझ्या बेटर हाफ.
पूर्वीची धनश्री खडपे, आता धनश्री मालवणकर.
चला घ्या घ्या.
अरे
मागे हा, हे द्या, हे घ्या.
घे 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 घे. हॅलो हॅलो.
हो हो, मिळणार आहे.
हा, मागे मागे.
हे अजून
सुरू कर, सुरू कर, सुरू कर. अरे घेतो घेतो मी.
तू खेळत होतीस ना?
Dada, please, can you give me your phone?
No.
Please.
No, go play with your friends.
Only for five minutes.
अरे दे ना.
I told you no.
काय रडवतोय?
किती हट्ट करते ही.
तू कमी करायचा.
अरे यार, घे एकदाची संपव हा याची बॅटरी. अरे हिचं आहे ना, नुसतं तो टॅब घेऊन बसते बायकोचा आणि त्याच्यावर ते व्हिडिओज बघत बसते.
सगळ्या पोरांचं हल्ली तेच चालतं रे.
हिचं एक बरं आहे, हिला मोबाईल दिला ना की शांत होऊन जाते.
चांगलं आहे.
प्रियंका, ये ग ये.
ये, रोल नंबर थर्टी सेवन.
नमस्कार, मी प्रियंका राणे. आपण सर्व एकाच बॅचचे होतो. मला आज अक्षरशः असं वाटत आहे What is spelling of elephant? E L E L E P H A N T.
किती वर्षांची झाली रे तुझी मुलगी आता?
सात वर्षाची आहे रे ती.
अच्छा, आणि कोणत्या बोर्डला आहे?
आय बीला टाकले तिला.
Good, I B is the future.
हो ना. अरे, तुझ्या मुलाला पण घेऊन यायचं ना.
कुठे रे, आज नव्हतं शक्य.
का रे, आज तर सुट्टी आहे ना.
अरे बाबा, सुट्टीच्या दिवशी तो जास्त बिझी असतो.
काय म्हणतो?
हां, सकाळी जातो स्विमिंगला, त्या फेल्प्स अकॅडमीला घातलं त्याला.
अच्छा.
त्यानंतर दुपारी येतो, जेवतो, मग जातो चेसच्या क्लासला.
अच्छा.
आणि मग तिथूनच डायरेक्ट बॉक्सिंगला.
बापरे.
पोरांना बिझी करून टाकायचं रे. म्हणजे रात्री येताना तो एवढा दमलेला असतो ना, डायरेक्ट झोपतो. आणि काय, आपल्याला शाळेत असताना जे मिळालं नाही ना, ते सगळं आपल्या मुलांना मिळालं पाहिजे.
माझा पण तोच प्रयत्न असतो.
एक सेल्फी घेऊया का?
हो ना, थांब, मी पण आले.
हा हा,
लवकर ये.
आले सर्व?
हो हो हो.
से
चीज. बघू दे, बघू.
हा हा, बघा.
छान छान आलं.
पाठवते.
हा, पाठव.
मग काय, आपला हॉल ओळखता येतोय का स्कूलचा?
नाही ना, आपल्या वेळी तर कसे पंखे होते, खडखड आवाज करणारे.
हा ना, अगं पण अर्थात आपली शाळा आता हायफाय झाली आहे.
हो ना, नक्कीच.
इंग्लिश मीडियम झाली आहे.
आपल्या नशिबात कुठे होतं हे सगळं तेव्हा?
ओके, तर आता आपण कोणाला बोलूयात?
अरे हा आपला पक्या आहे ना? ए पक्या, अरे इकडून ह्या डोअरनी अरे तिकडून तिकडून पिकलेलाच आहे. कलाकार आहे आपण.
अरे पक्या नाही, भावी आमदार प्रकाश शेठ बोल.
भावी आमदार?
मग काय.
वा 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 वा. हे गाईस, हे उद्याचे भावी आमदार आणि माझा मित्र प्रकाश शेठ.
हे प्रकाश शेठ काय, पक्या बोला यार, पक्या.
अरे ते पकडतो.
घाटात ट्रॅफिक लागलं, गोंधळ झाला सगळा. लवकर आलो असता नाही तर मी. हा काय मग, कसं आहे, बरं आहे ना?
भाई टॅग लाव.
काय अरे कसा आहेस तू?
मजेत मजेत.
पुण्यात शिफ्ट झालास ना?
हो हो.
काय मग आजकाल असतंच कुठे?
पाचगणीला. आपला सगळा बिझनेस तिकडे शिफ्ट केला ना. आपल्या बाप्पांची लँड आहे ना तिकडे टेबल टॉपवर, त्यामुळे सगळं तिकडेच. आणि त्यात कसं इंटरनॅशनल स्कूल पण आहे, जगातली सगळी पोरं शिकायला येतात. आपण सगळ्या भाषा शिकवतो ना, त्यामुळे पहिली भाषा फ्रेंच पहिलीपासून कंपल्सरी.
बॉन्जर. बट मराठी भाषा आंदोलनाचं काय झालं?
केलं ना आपण, करायलाच पाहिजे यार, मराठी माणूस आहे, आपल्या भाषेसाठी नाही करणार तर कोणासाठी करणार?
हे तर बरोबर बोल.
पण कसं आहे, मराठी लोकांना डोनेशन परवडणार आहे का? नाही ना. आणि आपण अपडेटेड राहायलाच पाहिजे, काळाबरोबर चाललंच पाहिजे की नाही? आपल्याला नाही मिळालं, पुढच्या पिढीला तर मिळू दे, हो की नाही?
तर आपण सुरू करूयात आता.
बाकी वा.
आता कोण आहे पुढे?
हजर.
या या.
नमस्कार, मी कैलास. आज तुम्हा सर्वांना भेटून मला खूप आनंद होतोय आणि आजही एकविसाव्या शतकामध्ये आपणा सर्वांना आपल्या शाळेविशेषतः विशेषतः मराठी भाषेविषयी आणि मराठी शाळेविषयी असणारी ओढ पाहून मन भारावून आलं. आणि आज मंगेश पाडगावकरांच्या दोन कवितेच्या ओळी मला आठवल्या की अशी पाखरे येती आणि स्मृती ठेवून जाती, लाजवाब. खूप
कमाल, कमाल. आणि मला हे सांगायला खूप आवडेल की आधी हा कविता वगैरे करायचा शाळेत वर्गात बसून, आणि आता तो शिक्षक आहे, मराठी भाषेचा शिक्षक. वा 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 वा. आता पुढे कोण येतंय? अरे सम्या ये. टाळ्या.
नमस्कार. एक मिनिट. हॅलो, कसं? हॅलो, नमस्कार. मी समीर जाधव. तुम्हाला नाव माहीत असेलच, आपण सगळे वर्गात मागे पुढे. दोन हजार दोन दोन हजार तीनची बॅच, बाकरबाईंचा वर्ग. मी टेक्निकल आर्किटेक्ट आहे आणि मी पुण्यात शिफ्ट झालो आहे. आणि खूप सगळ्यांना खूप वर्षांनी बघून बरं वाटलं. आणि लहान लहान मुलं पण आहेत सगळ्यांची. माझाही मुलगा आहे, खेळतो आहे.
ए लिसन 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 सम्या, थांब थांब. आपल्या सगळ्यांना माहीतच असेल की सम्या आपल्या शाळेत असतानाच तो वक्तृत्व स्पर्धेत वगैरे असायचा, खूप भाग घ्यायचा, नाटकं करायचा. नाही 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 <laughs> ती नाटकं नाही, नाटकं एकांकिका वगैरे करायचा. तर त्याने आता त्याच्या मुलाला मराठी शाळेत टाकलंय.
ह्याला एवढं मोठं पॅकेज आहे ना, तरी मुलगा मराठी मिडियमलाच टाकलाय.
काहीतरी प्रॉब्लेम असेल रे त्याचा.
आणि त्याच्यासाठी तो पुण्याला शिफ्ट झालाय.
वा वा. काय बाबा, टेन्शन मध्ये कशाला दिसतोयस? अरे काय काय झालं काय नक्की?
हे सगळं बोल ना, काय झालं?
काही नाही. अरे खूप वर्षांनी शाळेत आलो, तुम्हा सगळ्यांना भेटलो, शाळा पाहिली म्हणून जरा इमोशनल झालं. <laughs> काय छान वाटतंय नाही का? म्हणजे आपली शाळा तीच आहे. हा आपला हॉल, इथे आपण नाही का खेळायचो. असे लाल रंगाच्या लाद्या होत्या, इकडे आपण कबड्डी खेळायचो लादीवरती. प्रकाश शेठ गुडघे फोडले आहेत आपण इथे, ते सगळं आठवलं. आता इकडे मस्त वुडन फ्लोरिंग आलं आहे छान. पंखे होते असे मोठे गर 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 फिरणारे, तर पंखे गेले आणि ए सी ए सी आलेत. फळा होता आपला इथे, त्या जागी आता मोठा टी व्ही आला आहे. छान सगळं असं वेल इक्विप्ड आणि अद्ययावत सगळं झालेलं आहे. चांगलं आहे ना? पण या सगळ्यात आपलं मराठी माध्यम कुठे आहे? आपल्या शाळेत पूर्वी मराठी माध्यम होतं, आपण सगळे याच मराठी माध्यमाचे विद्यार्थी आहोत. आणि आता आपल्याच मराठी शाळेतून आपलं मराठी माध्यम वगळण्यात आलं. तुम्हाला जाणीव आहे याची? तुम्हाला माहिती आहे? आहे ना? आणि याविषयी कोणालाच काही वाटत नाही, ही खंत आहे.
अरे घरात बोलतो ना आपण मराठी, बस ना तेवढं. हे काय मराठी मराठी मराठी. इंग्लिश शिकायला नको, उद्या कोडिंग करणार आहे मराठीमध्ये.
नाही. आणि तुम्ही आता काय मुलाला शाळेत टाकलं मराठी माध्यमात म्हणून तुम्ही कौतुक केलं, म्हणजे मला कळत नाही का कौतुक झालं आहे माझं त्याविषयी.
आम्ही आपणच म्हणायचो ना असं मागच्या बाकावर बसून की आपला पण पोरगा आपल्या शाळेत शिकणार म्हणून एकदम मराठी माध्यमात जाणार आणि बापाचं नाव असं बेंचवर लिहून असं रोशन करणार, आपण म्हटलं होतं ना. तुझा मुलगा कोणत्या बोर्डात शिकतो?
International board,
I B. नाही नाही, म्हणजे त्याच्याविषयी माझं काहीच म्हणणं नाही, म्हणजे ते वाईट आहे असं माझं काहीच म्हणणं नाही. मी माझा शब्द पाहिला.
अगं मला पण मराठी शाळेत टाकायचं होतं, माझ्या मेडची मुलं पण मराठी शाळेत जातात.
हा आता आपल्या शाळेत मराठी माध्यमच नाही म्हणून तिकडे नाही टाकलं, म्हणून मी वेगळी मराठी शाळाच निवडली.
आता मराठी शाळेत टाकले, उद्या मुलगा जेव्हा ब्लेम करेल तेव्हा समजेल.
म्हणजे एक मराठी शाळेचा माजी विद्यार्थी म्हणून, मराठी माणूस म्हणून, एक मराठी पालक म्हणून मला माझ्या मुलाला मराठी शाळेत टाकावं वाटलं. यात प्रौढी मिरवावं असं काहीच नाही आहे ना, ही खूपच स्वाभाविक क्रिया आहे. पण याचं याचं कौतुक केलं जातं आहे किंवा भुवया उंचावल्या जात आहेत. म्हणजे मुलाला मराठी शाळेत टाकलं म्हणून त्याचं कौतुक केलं जाईल ही माझ्यासाठी आनंदाची नाही तरी दुर्दैवी बाब आहे. <laughs> हे म्हणजे काही वर्षांनी अमुक एका माणसाने नाकाने श्वास घेतला बघा म्हणून कौतुक केलं तर कसं वाटेल, साधारण तसं काहीच आहे.
शिक्षक, तुमचा पोरगा पण मराठी माध्यमातच आहे ना?
घालायचं होतं पण बायको नको म्हणाली.
असो, तुमच्या आनंदावर मला विरजन घालायचं नाही.
मम्मा, विरजन मीन्स what?
गप रे.
आज महाराष्ट्र दिन आहे, आपण सगळे जमलो आहोत, छान आहे. सगळ्यांना महाराष्ट्र दिनाच्या शुभेच्छा. Sorry, thank you.
वा, क्या बात आहे, तोडलंस भावा, जिंकलंस. अरे तुझ्यासारखी माणसं आहेत म्हणून मराठी भाषा टिकून आहे. आपणच मराठी भाषा टिकवायची, वाढवायची. काय
काय स्पीच दिलं यार.
चला आता आपण गाण्यांचे कार्यक्रम करूयात. गाणं कोण म्हणणार?
आम्ही गाणार. ए चला शिक्षक, ए मित्र, चला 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 चला.
बाबा हे बघ, मी होडी बनवली.
वा, व्हेरी गुड.
बाबा, महाराष्ट्र दिन मधला दी रस्व हवा होता ना?
Very good.
या दीनचा अर्थ काय होतो बाबा?
नमस्कार मित्रांनो, मी समीर खांडेकर. मी आता ही जी फिल्म पाहिली, शॉर्ट फिल्म पाहिली, ती मी लिहिली, मी डिरेक्ट केली आणि हे माझं म्हणजे आपलं मराठी यूट्यूब चॅनल asova, अर्थात Aapali Sosal Vahini. दोन मिनटं, फार वेळ घेत नाही. मित्रांनो, महाराष्ट्र दिन आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. आपण सगळेच मराठी भाषेवर, मराठी मातीवर प्रेम करणारी माणसं आहोत आणि asova नेहमीच मराठी भाषेला घेऊन, साहित्याला घेऊन नवनवीन content, video, short films, web series करत असतो. कारण आम्ही सगळे मराठी भाषेवर नितांत मनापासून प्रेम करणारी माणसं आहोत आणि आम्ही हे सगळे विषय पोटतिडकीने मांडत असतो. त्यातलाच आजचा विषय मराठी शाळेचा. तुम्हाला माहितीच आहे की सध्या महाराष्ट्रात हिंदी सक्ती म्हणा किंवा अजूनच सगळे इतर विषय म्हणा, इतर भाषांचं आक्रमण, ह्या सगळ्या गोष्टींमुळे मराठी शाळांना, मराठी भाषेला, मराठी साहित्याला सध्या काय कसं वागवलं जातं आहे. पण मला असं वाटतं की मित्रांनो, ही आपली जबाबदारी आहे मराठी माणूस म्हणून की आपण आपल्या भाषेला, आपल्या साहित्याला आपण वर न्यायचं आहे. आणि asova नेहमीच याकरता प्रयत्नशील असेल. आम्ही नेहमीच असे कॉन्टेंट करत असतो ज्याच्यामध्ये मराठी भाषा आणि मराठी साहित्य, मराठी माणूस यांच्याविषयीचं काहीतरी मांडलं जाईल. तुमच्यापैकी बऱ्याचशा मंडळींनी आपली शॉर्ट फिल्म बघून ते आपल्या शाळेत गेले असतील, मागच्या बाकावर बसले असतील, त्यांना आपली शाळा आठवली असेल, त्यांना आपली मराठी शाळा आठवली असेल, आठवली ना? मग मित्रांनो, मैत्रिणींनो, मराठी शाळेला घेऊन आपण आपल्या पुढल्या पिढीसाठी आग्रही का नाही होत? इतर माध्यमांना विरोध नाही, इंग्रजी भाषा यायलाच हवी, पण मराठी शाळेमध्ये गेलं म्हणजे इंग्रजी येत नाही, हा किती जुना आणि काय म्हणूया तुमच्या भाषेत ओल्ड स्कूल गैरसमज आहे. येत आहेत, त्यांनी आत्मसात केलेत. आजची फिल्म आमच्याकरता फक्त फिल्म नव्हती, आमच्यासाठी एक चळवळ आहे. हा जो महासागर आहे मराठी साहित्याचा, मराठी भाषेचा, त्यात आम्ही फक्त एक थेंब टाकण्याचा प्रयत्न केला. आणि मला असं वाटतं की तुम्हाला सुद्धा जर ही फिल्म हा विषय आवडला असेल तर एक चळवळ म्हणून ही फिल्म, हा विषय सगळ्यांपर्यंत पोहोचवा. शेअर करा, खूप बोथट शब्द आहे, पण सगळ्यांपर्यंत हा विषय जाऊ दे आणि सगळ्यांना आवर्जून सांगा की मराठी साहित्य, मराठी भाषा, मराठी शाळा वाढवूयात, आणि जगभरात पोहोचवूयात. तुम्हाला asowaचा प्रयत्न आवडला असेल तर आवर्जून आपलं हे चॅनल आहे ते सबस्क्राईब करा. आपलं फेसबुक पेज आहे, इन्स्टा पेज आहे, फॉलो करा. तुम्हाला मी वारंवार सबस्क्राईब करा, फॉलो करा का सांगतो मित्रांनो, कारण ही एकमेव अशी तुम तुमची अशी दाद आहे आमच्यासाठी, ज्याच्यामुळे आम्हाला बळ मिळतं. यूट्यूबलाही कळतं की मराठी प्रेक्षक मराठी कॉन्टेंट मोठं करू शकतात. भेटू लवकरच आपल्या पुढल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बघत राहा asova म्हणजेच आपली सोशल वाहिनी.
Aapli Sosal Vahini.